इचलकरंजी महापालिकेच्या पासष्ट जागेसाठी प्रथमच निवडणूक होत आहे. इच्छुकांची संख्या अधिक असल्यानं राजकीय पक्ष आणि स्थानिक आघाड्यांना उमेदवारी ठरवताना चांगली कसरत करावी लागत आहे. त्यातच महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं स्वतंत्र प्रचार यंत्रणा सुरू केली आहे. तर महायुतीला शह देण्यासाठी दहा पक्ष संघटना एकत्र येऊन स्थापन झालेल्या शिवशाहू विकास आघाडीतही जागा वाटपावरून धुसफूस सुरू असल्यानं आम आदमी पार्टीनं सन्मानजनक जागा न मिळाल्यास स्वतंत्र निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळं राजकारण ढवळून निघालं असून प्रत्यक्षात उमेदवार निश्चित होईपर्यंत बऱ्याच राजकीय घडामोडी घडणार असल्याचंही बोललं जात आहे. आता निवडणूक कार्यक्रमानुसार उमेदवारी अर्ज विक्री सुरू झाली आणि अर्ज विक्री आणि दाखल करण्याचा दुसरा दिवसही संपला. मात्र महायुती आणि शिवशाहू आघाडीतील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला नाही. मंगळवारी एकशे बासष्ट अर्जाची विक्री झाली होती आणि एकही अर्ज दाखल झाला नव्हता. आज दुसऱ्या दिवशीही महापालिकेच्या शहरातील चारही विभागीय कार्यालयातून एकूण दोनशे एक उमेदवारी अर्जांची विक्री झाली. आत्तापर्यंत तीनशे त्रेसष्ट अर्जांची विक्री झाली असली तरी अद्याप एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. उमेदवारी निश्चित होत नसल्यानं इच्छुकांची घालमेल वाढली आहे. गुरुवारी ख्रिसमसची सुट्टी आहे, त्यामुळं शुक्रवारपर्यंत उमेदवारांची किमान पहिली यादी निश्चित होईल आणि उमेदवारी अर्ज दाखल होण्यास प्रारंभ होईल असं बोललं जात आहे.